मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. भारत देशाची अर्थव्यवस्था आजही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, देशातील पंच्याहत्तर कोटी लोकसंख्या आजही शेती व्यवसायाशी निगडीत आहे. देशातील पंच्याहत्तर कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, ग्रामीण भागातील शेतकरी अतिशय प्रामाणिकपणे व निष्ठेने आपली शेती करीत आलेला आहे. मित्रांनो, वेळप्रसंगी ग्रामीण भागातील शेतकरी जनावरे पाळूनही आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करीत असतात. परंतु गेली पाच वर्षे झाले देशापुढे दुष्काळाचे सावट, शेतीसाठी अपुरा पाणीपुरवठा व अपुरे भांडवल तसेच अवकाळी गारपीट यामुळे शेतकरी फारच अडचणीत आलेले आहेत. मित्रांनो, त्यामुळे आपल्या देशातील शेतकरी हे कर्जबाजारी होऊ लागले आहेत. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यापुढे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पर्यायाने ते त्यांची शेती अडचणीत आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या असून चार जून रोजी लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी ही पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, नऊ जून रोजी एन डी ए घटक पक्षाचे भाजप प्रणित सरकार नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशामध्ये स्थापन झालेले आहे. मित्रांनो, नऊ जून रोजी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या सरकारने शपथविधी पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, नऊ जून रोजी पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली असून त्यांनी हॅट्रिक ही पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, आपल्या देशातील शेतकरी सध्या फार अडचणीत आलेले दिसून येत आहेत. त्यांच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थांचे व विविध कार्यकारी सोसायटींचे कर्ज आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये त्यांचा सातबारावरील सरसकट कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करण्याची अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होताना दिसून येत आहे व तशी चर्चाही ग्रामीण भागात सुरू आहे. मित्रांनो, तरी आपल्या ह्या केंद्र सरकारने, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने संपूर्ण सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याची विनंती सबंध शेतकरी वर्गातून सुरू झालेली आहे. मित्रांनो, तरी केंद्र सरकारने शेतकरी वर्गाचे, अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व विविध कार्यकारी सोसायटीचे सरसकट कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करावा.